नमस्कार मित्रांनो, तर मार्गशीर्ष महिन्यात महिला मंडळी जो मार्गशीर्षचे गुरुवार हा उपवास करतात त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती? पहिल्या आणि शेवटच्या गुरुवारी विशेष योग. वर्षाला बारा महिने असतात. मराठी महिन्याला आपलं असं पावित्र्य आणि महत्त्व असतं. महाराष्ट्रात मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी वैभवलक्ष्मी व्रत करण्याची परंपरा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी घटस्थापना करून महालक्ष्मीचं पूजन करण्यात येतं. यंदा मार्गशीर्ष महिना कधी आहे, शिवाय यंदा मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत किती आणि काय विशेष आहे, सर्व काही जाणून घेऊया. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात कार्तिक अमावस्या झाल्यानंतर होणार आहे. यंदा कार्तिक अमावस्या एक डिसेंबर दोन हजार चोवीसला आहे, तर मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होतोय. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला आणि शेवटचा गुरुवार अतिशय खास असणार आहे. यंदा मार्गशीर्ष गुरुवार किती? यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये मार्गशीर्ष गुरुवार व्रत हे चार असणार आहेत. पहिला महालक्ष्मी गुरुवारचं व्रत हे पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला असणार आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचं व्रत देखील असणार आहे. त्यानंतर बारा डिसेंबरला दुसरं मार्गशीर्ष गुरुवार, एकोणावीस डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि सव्वीस डिसेंबरला चौथा आणि शेवटचा गुरुवार व्रत असणार आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सफला एकादशीचं व्रत असणार आहे. अशी करा घटाची मांडणी. घरातील ज्या ठिकाणी घट बसवायचे आहे तिथे गोमूत्र शिंपडल्यानंतर स्वच्छ पाण्याने जागा पवित्र करावी. त्यानंतर रांगोळी काढा. त्यावर चौरंग किंवा पाट ठेवा. चौरंग किंवा पाटावर लाल कपडा परिधान करा. आता मध्यभागी तांदूळ ठेवून कळस स्थापन करा. कळशात दुर्वा, पैसे आणि सुपारी घाला. आंब्याची पाच पानं ठेवून त्यावर नारळ ठेवावा. या नारळाला तुम्ही माता लक्ष्मीचा मुखवटा लावू शकतात. अगदी कळशाला ब्लाऊज पीसने सजवा. आता लक्ष्मीला दागिन्यांनी शृंगार करा. कळशाला चारही बाजूंनी हळद कुंकू लावा. चौरंगावर देवी लक्ष्मीचा फोटो आणि श्रीयंत्र ठेवा.
देवीपुढे पाच फळं, लक्ष्मी कवडी यांची मांडणी करावी. तसंच देवीपुढे पाच पानांचा विडा ठेवावा. नैवेद्य म्हणून लाह्या, गूळ, बत्ताशे नक्की ठेवा. आता महालक्ष्मीचं व्रत कसं करावं हे पाहूया. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिकात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटा आणि पोशाख उपलब्ध आहेत. दर गुरुवारी घट बसून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी किंवा गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. तसेच दर गुरुवारी उपवास करून सकाळी किंवा संध्याकाळी महालक्ष्मीची पूजा करून कथा वाचावी व शेवटी आरती करावी. व शेवटच्या गुरुवारी उद्यापन करण्यात येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण साडीने ओटी भरावी. त्याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन करतात. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.